सर, आता पुढील हवामान कसं राहणार सर? तुमच्या माध्यमातून पाऊस सांगण्यात आला होता 20 मार्च.
आज आहे 18 तारीख आहे.
हो.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ इकडे पूर्व विदर्भातच पाऊस आहे, आपल्या इकडं नाही येणार जास्त.
मात्र विदर्भात पाऊस नाही.
वाशिमकडे थोडे थेंब येतील समजा.
हो का? आणि सर, तिकडे कोणकोणत्या भागात होणार आहे पाऊस?
पूर्व विदर्भात फक्त वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, इकडं तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड तिकडल्या भागात.
हो का?
तिकडे पाऊस पडेल म्हणून आपल्या मराठवाड्याकडे आभाळ येईल फक्त.
हो हो हो. आणि सर, या पावसामध्ये काही गारपिटीची शक्यता वगैरे आहे काही?
तिकडे आहे चंद्रपूरकडं.
हो का?
चंद्रपूर, नागपूरकडं होईल गारपीट.
जोरदार हो का?
तेलंगणात गारपीट होईल.
जोरदार होणार का मीडियम होणार?
तिकडे जास्त होईल.
हो का? सर, बरेचसे शेतकरी मित्र म्हणत होते की 2025चा मान्सूनचा अंदाज घ्या, समजा पाऊस कसा राहणार, कोणकोणत्या महिन्यात कुठे पाऊस पडणार?
चांगला पाऊस पडणार. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे.
हो का?
आणि ऑगस्ट सप्टेंबर जास्त पाऊस पडणार.
आणि सर, समजा पेरणी 26 तारखेला होणार, पण पुढच्या महिन्यात कसे राहणार समजा पाऊस आता मार्च, एप्रिल हे समोरचे महिने?
प्रत्येक महिन्यात एकदा अवकाळी येईल, पण सगळीकडे नसेल, काही भागातच येईल.
हो का? समजा घाबरायचं काही काम नाही शेतकऱ्यांना, नाही का?
हो.
ओके ओके, धन्यवाद.
टेम्परेचर जास्त जाईल.
हां हां हां.
आता 25 तारखेच्या नंतर 42पर्यंत जाईल आता.
हो का?
हो.
आणि काही समोरच्या महिन्यात शक्यता आहे सर या पावसाची पुन्हा?
येईल ना अवकाळी, येईल येईल.
हो का?